सियावर रामचंद्र की जय. Lakshman आने कठोर शब्दात निर्भत्सना केल्यानंतर सुग्रीवालाही आपल्या चुकीची जाणीव झाली. आपण राजसत्तेच्या मोहात, मदात, वारुणीच्या नशेमध्ये आणि महाराणींच्या सहवासामध्ये रामाला दिलेलं वचन विसरून तर गेलो नाही ना, याची जाणीव सुग्रीवाला होऊ लागली आहे. खरं तर सुग्रीव विसरलेला नव्हता बरं का, अजिबात विसरलेला नव्हता. सुग्रीवाने आधी आपल्या सगळ्या दूतांना आणि वीरांना संपूर्ण दक्षिण भागात पसरलेल्या सैन्याला गोळा करण्याविषयीची कल्पना दिलेली होती. खरं तर सगळा जंगली भाग आणि ज्यांना बोलवायचं आहे ते सगळे प्राणी संवर्गातले योद्धे, मग त्यांना, त्यांच्या प्रमुखांना, त्यांच्या युथपतींना निरोप द्यायचा, मग ते वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले त्यांना गोळा करायचं आणि लाखो लाखो प्राण्यांना एकत्रित करून आणायचं आहे. आल्यावर त्यांना जबाबदारी सोपवून द्यायची आहे, कारण दक्षिण दिशेला कोणीतरी घेऊन गेलंय एवढीच माहिती आहे, पुन्हा शोधात मोहीम राबवायची आहे. हे सगळं कळलं पाहिजे यासाठी सुग्रीवाने या सगळ्या सैनिकांना गोळा होण्याची सूचना दिलेली होती, सगळ्या योद्ध्यांना गोळा होण्याची सूचना दिलेली होती. त्यामुळे तो विसरलेला नव्हता. विसरला काय की आपण राज्यकारभार घेऊन त्याचा आनंद साजरा करण्याच्या काळात आपण लोकांना बोलावून घेतलंय हेच तो विसरून गेला होता. राजा शेवटी प्राण्यांचा राजा, मग तसा विसर पडणं स्वाभाविक आहे की. आणि तो सुभाषित तुम्हाला माहित आहे, आहार निद्रा भयमैथुनंच समान भेदत पशुभिद नराभ्याम. काय माणूस आणि प्राण्यांच्या मधली काही समान धागे आहेत. आहार, निद्रा, भय, मैथुन हे समान गोष्टी आहेत. मनुष्यत्व हे एकमेव गुण असा आहे की जो माणसाला प्राण्यांच्या पेक्षा वेगळा करतो. म्हणून मनुष्य आपल्या एकमेव मनुष्यत्व या गुणामुळे वेगळा आहे. नाहीतर खाणं, झोपणं, प्रेम म्हणजे सहवास, भीती आणि झोप या गोष्टी आपल्यालाही लागतात आणि प्राण्यालाही लागतात. आता आपला आपण ठरवायचं आपल्यात मनुष्यत्व नावाचा वेगळा गुण आहे की नाही. आणि जर तो मनुष्यत्व नावाचा वेगळा गुण आपल्यामध्ये नसेल तर जनावरांच्या मध्ये आणि आपल्यामध्ये कोणताही फरक नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळं आपली गणना जनावरांच्या मध्ये करून घ्यायची नसेल तर कृपया मनुष्यत्व या गुणाचं स्मरण ठेवा.
ते जर विसरलो तर आपलं जनावर झालंच म्हणून समजा. त्यामुळं सावधान माणसांनो, आपलं जनावर होऊ देऊ नका. सुग्रीव विसरला काय होता, तर आपण या सगळ्या योद्ध्यांना बोलवलं हे विसरला होता. आणि ज्या क्षणी लक्ष्मणाने निर्भत्सना केली आहे, तारानं त्याला आठवण करून दिली आहे, रोमीनं त्याला आठवण करून दिली आहे, तेव्हा तो भानावर आलाय, लक्ष्मणाची क्षमा मागतोय आणि रामचंद्रांच्याकडे जातोय. रामचंद्र म्हणतात, सुग्रीवा, रामचंद्र जराशे दयाळू आहेत, करुणानिधान आहेत, चल ठीक आहे, झाला असेल उशीर. खरं तर वेदना रामचंद्रांचीच जास्त आहे, वेदना रामचंद्रांचीच जास्त आहे, पण माफ करणारे रामचंद्र आहेत. ज्याची गरज असते ना तो माफ करत असतो. आपल्याकडं ह्याला माफ करणार नाही, त्याला माफ करणार नाही, त्याला बघून घेऊ. क्षमा वीरस्य भूषणम याला म्हणतात. ज्याच्यात दंड देण्याची शक्ती आहे तो क्षमा करू शकतो. ज्याच्यात दंड देण्याची शक्ती नाही ना तो मात्र उगाचच मी बघून घेईन, मग हिसकात दाखवीन, दणकात दाखवीन, माझा आचकाच आहे काय दाखवीन, हे असलं बोलत असतात. म्हणजे संघर्षाला निघालेला प्रत्येक योद्धा बलशाली असेलच असं नाही. मला आताच्या कोणत्याही प्रसंगावर बोलायचं नाहीये. रामचंद्रांनी मोठ्या उदार अंतःकरणाने सुग्रीवाला क्षमा केली आहे. म्हणाले चल जाऊ दे, आता काय होतंय सांग. तो म्हणाला, रामचंद्रा, आपल्याला दिलेल्या वचनाप्रमाणे सर्व दिशांना मी वीर पाठवलेले होते, दूत पाठवलेले होते, आणि या दूतांच्या निरोपामुळे देशोदेशीचे वीर इथे उपस्थित झालेले आहेत. तुम्ही चला, या सगळ्या वीरांचा परिचय तुम्हाला मी करून देतो. लाखो लाखो सैन्यानिशी हे वीर आलेले आहेत. ते म्हणाले असं, वा छानच आहे, आनंद आहे, आपण मग जरा बघूया. मग रामचंद्र बाहेर आले आणि सुग्रीवाने एकेका वीराची ओळख करून द्यायला सुरुवात केली. म्हणाला, हे तारेचे पिता, राणी तारा यांचे पिता, जे आपल्या सहस्त्रावधी योद्ध्यांसह इथे आलेले आहेत आणि ते एक मोठे वीर आहेत. दुसरी माझी पत्नी रुमा, तिचे वडील सुद्धा इथे आलेले आहेत आणि त्यांच्यासोबतही लक्षावधी वानरांचं सैन्य आहे. वेगवेगळ्या जातीची, वेगवेगळ्या वर्णाची वानरं आलेली आहेत.
आपला परमभक्त परमवीर हनुमान याचे वडील केसरी सुद्धा इथे आलेले आहेत आणि महाराज केसरी आपल्या लक्षावधी सैन्याला, मर्कट सैन्याला घेऊन इथे उपस्थित झालेले आहेत. केसरींनीही रामचंद्रांना अत्यंत विनम्रपणे वंदन केलेलं आहे. ते म्हणाले, हा अस्वलाच्या सेनेचा एक प्रमुख धूम इथे आलेला आहे. हा धूम मोठमोठ्या अजस्त्रकाय महाकाय अस्वलांना घेऊन इथे आलाय आणि या अस्वलांना जंगलातल्या खाच खळग्यांची, छोट्या छोट्या वाटांची खूप उत्तम पद्धतीनं माहिती आहे. युथपतींच्या मध्ये पनस, नील, गवय, दशमुख हे सुद्धा आपल्या लक्षावधी सैन्यांसह हजर झालेले आहेत. रामचंद्रांच्या सैन्यामध्ये वीर कोण कोण होते बघा. म्हणजे आपण काय होतं आपली अडचण की आपण ओळखतो Ram, Lakshman, हनुमान, सुग्रीव, अंगद, अजून दोन चार नल, नील, जांबुवंत, याच्या पलीकडे आपल्याला नावच माहीत नसतात. म्हणजे रामाकडच्या योद्ध्यांची नावं सांगा असं म्हटल्याबरोबर 7, 8, 9, 10 योद्ध्यांची नावं कळतात. पण हा जे नावं सांगतोय ना ते एकापेक्षा एक पराक्रमी पराक्रमी अशा स्वरूपाचे युथपती आहेत. दशमुखांच्या सारखा, गवयसारखा, नीलसारखा युथपती तिथं हजर आहे. अश्विनी कुमारांचे दोन पुत्र आहेत. त्याचा एक आहे मैंद आणि दुसरा आहे द्विविध. हे दोघंही आपल्या सैन्यानिशी तिथे उपस्थित आहेत. अस्वलांच्या साम्राज्याचा अजून एक प्रमुख जांबवान, ज्याला आपण जांबुवंत नावाने ओळखतो, तो सुद्धा तिथे उपस्थित आहे. रुमण, रंभ, इंद्रजानू, नल हे सुद्धा, नल आणि नील या दोघांचं वैशिष्ट्य असं आहे की ते स्थापत्य कलेत निपुण होत्या. वेगवेगळ्या कलेत निपुण असलेली माणसं, त्यावेळेसचे दोन सिव्हिल इंजिनियर हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यानंतर इच्छेप्रमाणे रूपात बदल करता येऊ शकेल अशी काही वीर त्याच्यामध्ये आहेत. त्यात शरभ, कुमुद, वन्नी आणि रह असे इच्छेनुरूप त्यांना आवश्यक तो रूप घेता येऊ शकेल अशा स्वरूपाचे वीर सुद्धा तिथे आलेले आहेत. आणि या सगळ्यांना हा जंगलाचा परिसर पाठ आहे, काय नवीन घडलंय याची पूर्ण कल्पना आहे, मार्ग शोधता येऊ शकतात. आणि या सगळ्यांना रामचंद्रा आपण बोलवलेलं आहे, आता आपण पुढे आदेशित करावं अशी सूचना सुग्रीव करतो आहे. रामचंद्र मोठ्या आनंदाने या अथांग पसरलेल्या सैन्याकडे बघतात.
झाडावर दगडांवर बसलेली ही वानर सेना जणू त्या आकाशात ढगांचा समूहच जमला आहे अशा स्वरूपाची भासते आहे. आणि रामचंद्र आता पुढच्या योजनेला प्रारंभ करतायत. काय ती योजना बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.